नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिली. आज आपण बघणार बिना कांदा लसूण मसाल्याची डाळिंब्याची उसळ. त्यासाठी आपण डाळिंबे आदल्या दिवशी भिजवत ठेवावे लागतात. त्यानंतर ते सकाळी सोलून घ्यायच्या. सोलताना थोड्याशा कोमट पाण्यामध्ये ॲड करून आपण त्या सोलून घ्यायच्या आणि लगेचच गार पाण्यामध्ये त्या घालायच्या. कारण कसं होतं, गार पाण्यामध्ये घातल्यामुळे त्याचा आकार आहे तसा राहतो आणि त्या कुस्करल्या जात नाहीत. म्हणजे जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा जास्त एकदम त्या कुस्करल्या जात नाहीत. त्यानंतर आपण आता त्याची फोडणी बघणार आहोत. फोडणीसाठी तेलामध्ये मोहरी छान अशी तडतडून घेतली, कढीपत्ता ॲड केला आणि टोमॅटो भाजण्यासाठी म्हणून थोडंसं मीठ ॲड केलं. मीठ अगदी किंचितसं ॲड करावं, कारण कसं होतं डाळिंबामध्ये आधीच जर मीठ झालं तर त्या शिजल्या जाणार नाही. त्यानंतर डाळिंबे ॲड करून छान अशा त्या परतून घेऊन आपण आता सर्व मसाले घेऊया. हळद घेतली आहे, गोडा मसाला घ्यायला विसरू नका आणि काश्मीरी लाल तिखट घ्यायलाही विसरू नका. त्यानंतर आपण ह्यामध्ये आता ओलं खोबरं आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. पाणी घालून छान अशा डाळिंबे शिजवून घेतल्या. अगदी किंचितसं पाणी राहिल्यानंतर आपण आता ते सर्व करणार आहोत. कशी वाटली डाळिंबाची रेसिपी? तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब.